नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. जिभेवर ठेवताच विरघळणारी, पाहता क्षणीच खावीशी वाटणारी, आज आपण अगदी मोजक्या साहित्यामध्येच बेसनची मऊसूत बर्फी कशी करायची ते बघणार आहोत. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक वाटी besan घालायचं आहे. घरात जे besan असतं ना तेच besan इथे वापरायचं आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला कोरडंच besan भाजून घ्यायचं आहे. आधी आपल्याला तूप किंवा काहीही घालायचं नाही याच्यामध्ये. तर कोरडं besan आपल्याला लो फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. छान रंग बदलेपर्यंत, छान सुगंध सुटेपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घेणार आहोत. बेसनपासून तुम्ही कोणताही पदार्थ करणार असाल तर besan आपल्याला त्यासाठी खूप छान खमंग भाजलं गेलं पाहिजे, तरच तो पदार्थ खूप छान होतो आणि चवीलासुद्धा खूप मस्त होतो. तर अशा पद्धतीने इथे मी लो फ्लेमवरती सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. besan भाजते तोपर्यंत आपण साखरेचं पाणीसुद्धा इथे करून घेऊया. ते एका पातेल्यामध्ये मी ते एक वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी इथे मी besan घेतलेलं आहे, त्यामुळे एक वाटी आपल्याला साखर पूर्ण लागणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला लो फ्लेमवरती साखर फक्त विरघळून घ्यायची आहे. फक्त हाताला ना चिपचिपीत लागलं ना की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. साखर आपली वितळते तोपर्यंत आपण बेसनसुद्धा भाजून होत आहे. तर लो फ्लेमवरतीच आपल्याला सतत हे हलवत besan छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता साखरसुद्धा आपली पूर्णपणे विरघळली आहे याच्यामध्ये, हे बघा तुम्ही बघू शकताय बघा. आणि ह्या जो पाक आपण तयार केला आहे तो फक्त चिपचिपीत करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बेसनसुद्धा छान आपलं खमंग भाजला गेलेला आहे बघा. याचा कलरसुद्धा बऱ्यापैकी आता चेंज झाला आहे बघा, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. आता बेसनसुद्धा आपलं भाजला गेलेलं आहे आणि आपण जे साखरेचं पाणी तयार केलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि 2 चमचे याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तुपाचं प्रमाण इथे तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता, पण इथे मी फक्त 2 चमचे तूप इथे वापरलेलं आहे. तर आपल्याला तूपसुद्धा आता टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये, थोडं थोडं करून तूपसुद्धा टाकायचं आहे आणि हे पाणीसुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. ज्यावेळेला आपण besan भाजतो ना ते besan आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर मी हे besan आदल्या दिवशीच चाळणीने चाळून घेतलं होतं, पण असं न करता आपण ज्या वेळेला ही रेसिपी तयार करणार आहोत ना त्याच वेळेला besan आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यामुळे गुठल्या पडत नाहीत आणि सगळं साहित्य आपल्याला मिक्स व्हायलासुद्धा फारसा वेळ लागत नाही. तर तुम्ही ते बघू शकता बघा, गुठल्या मी आता मोडत मोडत अशा ह्या मिक्स करत आहे. एक चमचाभर तूप मी आधी घातलेलं आहे. आता आपल्याला 1 चमचा तूप पुन्हा घालायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये शाईन खूप छान येईल आणि या बर्फीला चकाकीसुद्धा मस्त येईल.
आता हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण आपल्याला अजून घट्ट हवं आहे, थोडंसं थिक अजून हवं आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, मस्त एकदम आता हे घट्ट झालेलं आहे. बेसन असं कढईपासून असं गोळा होत असेल ना बघा, तर बेसन समजायचं की आपलं हे झालेलं आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला बर्फी सेट करायला ठेवून द्यायची आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला बर्फी तयार करायची आहे त्या भांड्याला आपल्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे किंवा याच्यामध्ये बटर पेपर लावायचा आहे. सगळं मिश्रण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. हे गरम असतानाच आपल्याला ही बर्फी सेट करायला ठेवायची आहे. त्याचा कलरसुद्धा बघा काय मस्त झालेला बघा, त्यामुळे बर्फीसुद्धा आपली मस्त एकदम तयार होणार आहे. तर आता इथे आम्ही सगळं मिश्रण घातलेलं आहे. थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. त्यामुळे बर्फी आपली दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि खाण्यासाठीसुद्धा खूप टेस्टी लागते. तर आपल्याला ही बर्फी असंच ठेवून द्यायची आहे. हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. साधारण इथे अर्धा तास होऊन गेलेला आहे. तर आपण सुरीच्या साहाय्याने असं थोडंसं मार्किंग करून घ्यायचे बघा, ह्याचे पीस तयार करून घ्यायचे आहेत. तर काढायचे नाहीत याला पीसला, फक्त आपल्याला मार्किंग तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून बर्फी आपली अलगद निघेल आणि अजिबात ही तुटणार नाही. आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. 2 तास आपले इथे होऊन गेलेले आहेत. आता आपण बघूया बर्फी काढून. तुम्ही इथे बघू शकताय बघा, मस्तपैकी एकदम बर्फी आपली इथे तयार झालेली आहे. याचं टेक्स्चर पण बघा आणि मस्त याचा कलरसुद्धा बघा, मस्त एकदम सुरेख बर्फी आपली इथे तयार झालेली आहे. कलरसुद्धा बघा किती मस्त आलेला आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही बर्फी घरीच तयार करू शकता. तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटलं त्यावेळेला ही झटपट बर्फी आपली घरी तयार करता येते आणि मुळात म्हणजे घरच्या साहित्यातच ही बर्फी आपली तयार होते. आता रक्षाबंधनसुद्धा जवळ येत आहे, त्यामुळे सुद्धा ही मिठाई तुम्ही घरी ट्राय करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.